विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक भीम महोत्सव समिती सातपूर यांच्या वतीनं मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात मिरवणूक संपन्न झाली. सातपूर भीम महोत्सव समिती तसेच काळे फाउंडेशनच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेली मिरवणूक ही लक्षवेधी ठरली. सातपूर भीम जन्मोत्सव समिती तसेच काळे फाउंडेशन यांच्या वतीनं भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सातपूर राजवाडा येथे 13 तारखेपासून 14 तारखेच्या दिवसभर गर्दी पाहायला मिळाली. सातपूर राजवाडा येथील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संपूर्ण दिवसभर भीमगीतांनी परिसर दणाणून गेला. भारतीय संविधान, लोकशाहीचे आधारस्तंभ शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य यावर आधारित फलक रस्त्याच्या दुतर्फा लावण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, खजिनदार रवी काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, सार्थक नागरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सायंकाळी श्रीफळ वाटून मिरवणुकीचं उद्घाटन पार पडलं. सातपूर राजवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या मिरवणुकीला सुरुवात झाली. डोक्यावर निळे फेटे, हातात निळे झेंडे घेऊन भीम बांधव सहभागी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा मिरवणुकीच्या अग्रभागी होता. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या बुद्धांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयीचे फलक रिक्षावरही लावण्यात आले. लेझर शोसह साऊंड सिस्टीमवर भीम गीते गाजत होती. सातपूर राजवाडा, स्वारबाबा nagar, कोबरा चौक, शिवाजी चौक, सातपूर भाजी मार्केट, घाटोळ गल्ली असा मिरवणुकीचा मार्ग होता. भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, खजिनदार रवी काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, सार्थक नागरे यांनी मिरवणुकीचं संयोजन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली. 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता अभिवादन करण्यासाठी विविध संस्था, संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. 14 एप्रिल रोजी सकाळपासून भीमगीतांनी उत्साहपूर्ण वातावरण तयार केलं. ज्येष्ठ नागरिकांसह महिला, मुले, युवक, युवती यांचा उत्साहही पाहायला मिळाला. 16 एप्रिल ते 20 एप्रिल रोजी समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन भीम महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आले. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. यावेळी मिरवणूक यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे, अरुण काळे, काळू काळे यांच्यासह कोर कमिटीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.